नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Republican Party of India Vashind शहर तर्फे बिस्किट व पानपोईचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. Republican Party of India Vashind शहरातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बिस्किट व पानपोईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आणि उद्घाटक म्हणून भाजपा भटक्या विमुक्त जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष सतीश गिरी, वासिंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विठ्ठल भेरे, बंडू शृंगारपुरे, दत्ता ठाकरे, शहर प्रमुख विकास शेलार, तसेच जिल्हा परिषद सदस्या सदस्य मोहन जाधव, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संदीप पाटील, दिलीप पाटील, बीजेपी शहर अध्यक्ष अनिल शेलार, न्यू आयडल स्कूलचे प्रिन्सिपल अरुण भोईर सर, मुस्लिम सेवा संघ अनिस सय्यद, सरस्वती विद्यालय वाशिंद प्रिन्सिपल कांबळे मॅडम, तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेश निकम, अशोक गायकवाड, जगदीश सोष्टे, हर्षद अस्वले, शेखर मे शेख मेजर, संदीप पतंगे, तालुका प्रमुख प्रतिभा कांबळे, पंचायत समिती सदस्या संजीवनी कोचुरे, ग्रामपंचायत सदस्या प्रेरणा गायकवाड, ज्योती भालेराव, ज्येष्ठ नेते कमल पगारे, पोलीस कर्मचारी कावेरी कांबळे, चंद्रभागा प पवार, अर्चना शिंदे, पत्रकार संजय भालेराव, चंद्रकांत बाविस्कर, मंगेश पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा स सचिव आत्माराम पगारे, शहर अध्यक्ष प्रवीण गायकवाड, पदवीधर कोकण मतदारसंघाचे अध्यक्ष अमोल गायकवाड, ज्येष्ठ नेते अशोक दिवेकर, युवा अध्यक्ष राहुल दोंदे, युवा नेते नितेश सोष्टे, अशोक दिवेकर, तसेच मनोज सुर्लेके, सचिन जाधव, सचिन हेगडे, मंगेश जगताप, रमेश उबाळे, तुकाराम जाधव, विशाल पगारे, अथर्व पगारे आदी मान्यवरांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.